श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम श्री धन्वंतरेन महा ओम श्री कुबेराय नमहा नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी दीपावलीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आश्विन कृष्ण त्रयोदशी म्हणजेच धनत्रयोदशी जिलाच धनतेरस असं देखील म्हणतात धन वाढवणारा हा दिवस असतो या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आपल्या कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी या दिवशी आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांचं पूजन केलं जातं तसंच धन्वंतरी पूजनासोबत या दिवशी कुबेर भगवान माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते आणि आपल्या कुटुंबाचं आपलं अपघात अकाली मृत्यूपासून संरक्षण होण्यासाठी वर्षातून फक्त एकदाच यमदीपदान याच दिवशी केलं जातं सोने वास्तू वाहन मौल्यवान वस्तू भांडे यांच्या खरेदीसाठी हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो यावर्षी धनत्रयोदशी आली आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मग यावर्षीचा खरेदीचा मुहूर्त कोणता मुर्त कदिया है। ची ची। धन्वंतरी पूजनाचा दानाचा मुहूर्त कधी आहे शास्त्रोक्त पद्धतीनं धनत्रयोदशीची पूजा कशी करायची धन्वंतरी पूजन यमदीप दान कसं करावं अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेलायकोन दाबायला विसरू नका माहिती आवडली लाईक अवश्य करा शंका असतील विचारा कमेंट बॉक्स मध्ये धन्वंतरेन महा नक्की लिहा शास्त्रोक्त लक्ष्मी पूजनाच्या पूजेचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आपण तो नक्की बघा त्यानुसारच पूजन करा धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा मी शास्त्रोक्त मंत्रासह अपलोड केली आहे मंत्र लिहून दिले आहेत हे मंत्र आपल्याला म्हणता आले उत्तम नाही म्हणता आले आपण फक्त ऐकावेत व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कृती करा ह्या पूजा आपल्याला वर्षातून एकदाच करायच्या असतात थोडा वेळ द्या अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर आपल्याला अनुभव येतील मला आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारापैकी एक ज्यांची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली धन्वंतरी पूजन धनत्रयोदशीच्या दिवशी केल्यानं आपल्या घरामध्ये नेहमीच वर्षभर चांगलं आरोग्य नांदेल ह्या पूजेसोबत दिवसभर आपण सकाळी संध्याकाळी धन्वंतरी मंत्राचं पठण करा मी हा मंत्र नक्की अपलोड करेल तसंच यमदीपदान या दिवशी केलं जातं यमधर्माची आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना केली जाते की माझं माझ्या कुटुंबाचं अकाली मृत्यू अपघाती मृत्यूपासून संरक्षण कर वर्षातून एकदाच हा विधी केला जातो यमदीप दान करताना यमदीपदानाचा मंत्र म्हणावा हा मंत्र देखील मी अपलोड करेल आता आपण बघूया धनत्रयोदशीच्या दिवशीच्या पूजेचा मुहूर्त अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे धन्वंतरी पूजन आपल्याला करायचं आहे संध्याकाळच्या वेळेला पूजेचा शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत या दरम्यान आपण धन्वंतरी पूजन करावं म्हणजेच धनत्रयोदशीची पूजा करावी धनत्रयोदशीची पूजा संध्याकाळी करून घ्या आणि त्यानंतर आपण यमदीपदान करायचं साधारणतः प्रदोषकाळी धनवंतरीचं पूजन केलं जातं यामध्ये दीपदान केलं जातं मुहूर्ताची वेळ थोडीफार मागे पुढे झाली चालेल मात्र पूजा व्यवस्थित करा या दिवशीचा सोने खरेदी किंवा मौल्यवान वस्तू किंवा वास्तू वाहन खरेदीचं मुहूर्त काय दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपासून अगदी रात्री नऊ वाजेपर्यंत आपण वाहन खरेदी सोने खरेदी किंवा मौल्यवान वस्तूंच्या खरेदी करू शकता आता आपण बघूया धनत्रयोदशीची पूजा कशी करावी प्रथम बघूया या पूजेसाठी लागणारं साहित्य पूजेसाठी आपल्याला लागेल हळद कुंकू अक्षता फुले अष्टगंध गणपती बाप्पाची मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती कुबेर यंत्र कुबेर मूर्ती असेल तर पूजेत घ्या श्रीयंत्र सुपारी नारळ कलश नाणी विड्याची पानं पंचामृत सप्तधान्य सप्तधान्यामध्ये धणे महत्त्वाचे आहेत तीळ महत्त्वाचे आहेत त्याचप्रमाणे धणे आणि गूळ याचा नैवेद्य या, या पूजेला दाखवला जातो बाकीची धान्य आहेत आपण तीळ उडीद हरभरा तूर मूग गहू तांदूळ यापैकी घ्यावीत हे सर्व साहित्य जवळ घेऊन बसायचं पूजेची तयारी आपण एक तास अगोदरच करा ज्या जागेवरती आपल्याला पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करायची संपूर्ण घर स्वच्छ करायचं त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं आपण स्वतः नवीन वस्त्र घालावेत एखादा चौरंग घ्यावा किंवा पाठ घ्यावा त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र ठेवावं चौरंगावरती पूजेच्या ठिकाणी स्वामी महाराजांचा माता लक्ष्मीचा तसंच आपल्याकडे जर भगवान धन्वंतरी यांचा फोटो असेल अवश्य ठेवावा नसेल भगवान विष्णूंचा फोटो चालेल किंवा फोटो जरी नसला तरी आपण पूजन करू शकतो आपल्या अंगणामध्ये पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढायची आपण जर अष्टमी ते अमावस्या अलक्ष्मी निसारण ही सेवा करणार असाल ही सेवा अगोदर करून घ्यायची आणि मग धन्वंतरी पूजनाची पूजा सुरू करायची शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा दिव्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पया पुरुषांनी आपल्या कपाळाला कुंकू लावायचं महिलांनी हळद कुंकू लावावं चंदनस्य महत्पुण्यम पवित्रं पापनाशनम आपदाम हरते नित्यम लक्ष्मीष्टिष्टती सर्वदा यानंतर आपण आपल्या मनाच्या शरीराच्या शुद्धीसाठी आचमन करणार आहोत शुद्ध पाण्याने भरलेल्या तांब्या घ्यायचा पळी किंवा चमचा घ्या आणि तामन घ्यावं भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीवर पाणी घ्यायचं पाणी पिऊन घ्यायचं पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं ओम केशवाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्या पुन्हा पाणी घ्यायचं ओम नारायणाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्यायचं ओम माधवाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्या ओम गोविंदाय नमः तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं पुन्हा हीच कृती करायची ओम केशवाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम नारायणाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्याव ओम माधवाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम गोविंदाय नमः ताम्नामध्ये पाणी सोडून द्याव आता हात जोडायचे ओम विष्णवय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम सङ्कर्षणाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ प्रद्युम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ ॐ अधक्षजाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अच्छुत्ताय नमः ॐ ॐ जनार्दनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ हर ए नमः ॐ श्रीकृष्णाय नमो नमः माता प्राणायाम कराव ॐ प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दाः ॐ भूर्भुवस्वाहा तस्य भर्गो देवस्य धीमहि यो योन प्रचोदयात ओम आपो ज्योतीरसमृतं ब्रह्मभूर्भुआवास्वर अशा रीतीनं कायत्री मंत्राचं पठन करायचं आता आपण देवांना वंदन करणार आहोत हात जोडायचे श्रीमनगणाधिपतय नम इष्टदेवताभ्यो नम कुलदेवताभ्यो नम ग्रामदेवताभ्यो नम स्थानदेवताभ्यो नम वास्तुदेवताभ्यो नम मातृपितृभ्यां नम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम आता या पूजेतील महत्त्वाचा भाग आपण आता या पूजेचा संकल्प करणार आहोत आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं भगवान धन्वंतरी कुबेर भगवान यांचं स्मरण करायचं माता लक्ष्मीचं स्मरण करा सतावारो नक्षत्र विष्णुरेव योगश्च कर्णं चे सर्व विष्णुमय जगत अद्य एव गुणविशेषणविशिष्टायां शुभ पुण्यतिथो म्हणायचं मम आत्मन सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री, परमेश्वर श्रीपरमेश्वर अस्माकं, अकंशा सकलकुटुम्बानां, क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य अभिद्धं अद्य अश्विन कृष्ण त्रयोदशी, प्रतिषीक विहित ज्ञानेन यथा, यथा श्री, कुबेर लक्ष्मी पूजनं करिष्ये मम अपमृत्यू विनाशार्थ यमदीपदान करी शिये असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या संकल्प झाल्यानंतर आपण आता गणपती पूजन करणार आहोत गणपती बाप्पाची मूर्ती किंवा त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी तामणामध्ये घ्या बाप्पावरती थोड्याशा अक्षता व्हायच्या आपण बाप्पाला आमंत्रित करणार आहोत त्याला आवाहन मानतात ओम श्री महागणपते नमहावाहनार्थे अक्षतान समर्पया मी पुन्हा थोड्याशा अक्षता व्हाव्यात बाप्पाला आपण आसन दिलं ओम श्री महागणपते अक्षतान् अक्षतान बप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्धजल व्हायचं ओम श्री महागणपते नमः महा। पादयोपाद्यं समर समर्पयामि समर अर्घ्यम समर्पयाचमनियम समर्पयामी स्नानं समर्पयामी म्हणजेच बाप्पाचे आपण पाय धुतले हात धुतले त्यांना स्नान घातलं त्यानंतर एक पळी पंचामृत व्हावं ओम श्री महागणपते नमहा पंचामृत स्नानं समर्पयामी पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं ओम श्री महागणपतेन महा शुद्धो समर्पया समर्पयामि गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आपल्या उजव्या हाताला थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवा त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना करावी बाप्पाला कापसाची दोन वस्त्रं व्हावीत ओम श्री महागणपतयन महा, महा वस्त्रोपवस्त्रे समर्पया बाप्पाला गंध लावावं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावी गंधाक्षता पुष्पम समर्पयामि बाप्पाला बाप्पाला खोबऱ्याचं नैवेद्य दाखवावा ओम श्री महागणपते महा नैवेद्यम महा समर्पया मी गणपतीपूजन झाल्यानंतर आपण आता करणार आहोत कलशस्थापना शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल टाकावं एखादी सुपारी एखादं नाणं टाकावं कलशावरती पाच विड्याची पानं ठेवायची त्यावरती नारळ ठेवायचा या कलशावरती खालूनवर कुंकुवानं उभ्या पाच रेषा काढा कुंकुवानं स्वस्तिक काढायचं नारळावरती देखील स्वस्तिक काढावं चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षता ठेवाव्यात कलश तावर्ति द्यावा कलशाला नारळाला गंधाक्षता फुले अर्पण करावी कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः शमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मधे मातुगणः स्मृतः कुक्षो तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदे त यजुर्वेदः सामवेदो हतर्वणः अङ्गेश्वशयिता सर्वे कलशं तु समश्रिता अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः दुरितक्षयकारक च यमुनेच्छेव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधीं कुरु कलशदेवताभ्यो नमः सकलपूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि ओं श्री वरुणाय नमः अशा पद्धतीनं स्थापना झाल्यानंतर आपण आता शंखाची पूजा करणार आहोत शंखाला तामनामध्ये घ्या स्नान घालावं आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करा शंखाला गंध लावावं फुल व्हावं अक्षता वाहू नये ओम श्री शंखायन महा गंधपुष्पं समर्पयामि शंख नसेल तर हरकत नाही हा विधी करायचा नाही त्यानंतर घंटेचं पूजन डाव्या हाताला थोड्याशा अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून त्यावरती घंटेची स्थापना करायची घंटेला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची ओम श्री घंटादेवे न महा हरिद्राम च समर्पयामी अक्षताम समर्पयामी पुष्पम समर्पयामी आता आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत लक्ष्मी मातेची मूर्ती तामनात घ्यावी मूर्ती नसेल त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्या तामनात घेतलेल्या मूर्तीवरती अक्षता व्हाव्यात ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा आवाभणार्थे अक्षतान पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या देवीला आपण आसन देणार आहोत ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा आसनार्थे अक्षतान समर्पया मूर्तीवरती किंवा सुपारीवरती चार पळी शुद्धजल व्हावं ओम श्री लक्ष्मी भ्याम नम पादेहोपाद्यम समर्पयामी अर्घ्यम समर्पयामी आचमनियम समर्पयामी स्नानं समर्पयामी म्हणजेच लक्ष्मी मातेचे आपण पाय धुतले हात धुतले तिला स्नान घातलं आता पंचामृत स्नान मूर्तीवरती पंचामृत व्हावं एक पळी ओम श्री भ्याम नम पंचामृत स्नानं समर्पयामी एक पळी शुद्धजल व्हावं ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा शुद्धोदक्षनम समर्पयामी आता गंधोदक्षनान पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं मूर्तीवरती वाहून द्या ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा गंधोदक्षनानं समर्पया पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं शुद्धोदक्षनानं समर्पया समर्पयामि आता तामनात घेतलेल्या मूर्तीवरती पळी पळीनं पाणी वाहत राहायचं सोबत श्रीसुक्ताचं एक वेळा पठन करा किंवा श्रवण करा अशा रीतीनं स्नान अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची चौरंगावरती गणपती बाप्पाच्या शेजारी आसन म्हणून थोडेसे तांदूळ ठेवावेत त्यावरती लक्ष्मी मातेला स्थापन करावं कापसाची वस्त्र अर्पण करावी ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम वस्त्र उपवस्त्रे समर्पयामी मातेला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करावी ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा हरिद्राम च समर्पयामी अक्षताम समर्पयामी पुष्पं समर्पयामी मातेला सिंदूर अर्पण करावा सौभाग्य अलंकार अर्पण करावेत ओम श्री लक्ष्मी सरस्वती भ्याम नमहा सिंदूरम समर्पयामी नाना परीमलद्रव्यम समर्पयामी सौभाग्य अलंकार समर्पयामी माता लक्ष्मीला अशा पद्धतीनं अभिषेक केल्यानंतर आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल श्रीयंत्राची कुबेर यंत्राची या दिवशी पूजा करायची श्रीयंत्र तामनात घ्या श्रीयंत्राला प्रथम शुद्ध जलानं नंतर पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं ओम श्रीं नम शुद्धोदक स्नां समर्पयाम पंचामृतस्नानं समर्पयाुद्धोदक स्नां समर्पया श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं पूजेच्या ठिकाणी एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या त्यावरती श्रीयंत्र स्थापन करायचं श्रीयंत्रावरती हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची श्रीं नम हरिद्राम कुमकुम च समर्पयामि अक्षता समर्पयामि पुष्प समर्पयामि अगदी याच पद्धतीनं कुबेरयंत्र जर आपल्याकडे असेल त्याची देखील पूजा करा तामणामध्ये थोड्या साक्षता घेऊन कुबेरयंत्र घ्यावं त्यावरती प्रथम शुद्धजल त्यानंतर पंचामृत व्हायचं पुन्हा शुद्धजल व्हायचं ओम श्री कुबेराय महा शुद्धोदक स्नानं समर्पयामि पंचामृत स्नानं समर्पया शुद्धोदक स्नानं समर्पया स्वच्छ पुसून घ्यायचं यंत्र आणि चौरंगावरती श्रीयंत्राशेजारी शेजारी एखादी प्लेट घ्या त्यामध्ये तांदूळ घ्यावेत आणि या तांदळावरती कुबेर यंत्र स्थापन करायचं दोन्हीही यंत्रांसाठी ज्या वेळेला आपण तांदूळ आसन म्हणून घेतो या तांदळावरती हळद कुंकू व्हावं आता कुबेर यंत्रावरती हळद कुंकू व्हायचं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावेत गंध लावावं ओम श्री कुबेरायन गंधाक्षता पुष्पम समर्पयामि हरिद्राम कुमकुमचे समर्पयामि अक्षताम समर्पयामि या दिवशी माता लक्ष्मी तसंच धन्वंतरी भगवान यांच्या पूजनासोबतच कुबेर भगवान यांचं पूजन महत्त्वाचं मानलं जातं या दिवशी कुबेर भगवान यांची मूर्ती किंवा फोटो यांचं देखील पूजन करावं ज्यांना कुणाला आपल्या घरामध्ये कुबेर भगवान यांच्या मूर्तीची स्थापना करायची असेल त्यांनी धनत्रयोदशीच्या दिवशी मूर्ती आणावी आणि तिची स्थापना करावी कुबेर भगवान यांची मूर्ती तामनात घ्या तिला प्रथम शुद्धजलानं नंतर पंचामृतानं पुन्हा शुद्धजलानं स्नान घालायचं ओम श्री कुबेरायन महा शुद्धोदक स्नानं समर्पया पंचामृत स्नानं समर्पयामी शुद्धोदक स्नानं समर्पयामी मूर्ती स्वच्छ पुसून घ्या चौरंगावरती माता लक्ष्मीचे शेजारी थोड्याशा अक्षता ठेवाव्यात त्या ठिकाणी कुबेर भगवान यांची मूर्ती स्थापन करा त्यांना कापसाची दोन वस्त्रं व्हावीत ओम श्री कुबेरायन महा वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि गंध लावावं अक्षता व्हाव्यात ओम श्री कुबेरायन महा गंधाक्षता समर्पयामि फूल व्हावं पुष्पम समर्पयामि कुबेर भगवान यांना कडुलिंबाचा पाला प्रिय आहे म्हणून आपण कडुलिंबाचा पाला या दिवशी त्यांना अवश्य व्हावा आणि कुबेर साधना करावी म्हणजेच कुबेर भगवान यांचा मंत्र पठन करायचा ओम वैश्रवणाय स्वाहा ओम श्रीं ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीम श्रीं क्लीम श्री वित्तेश्वराय नम हा मंत्र आपण पठण करा आपल्या चॅनलवर आहे मंत्र लावून द्या आणि सोबत पठण करा जास्तीत जास्त पठन करावा अशा रीतीनं विधिवत आपण कुबेर पूजन करावं फोटो असेल अगदी याच पद्धतीनं आपण पूजन करा यानंतर आपण करणार आहोत धन्वंतरी पूजन भगवान धन्वंतरी यांच्या फोटोचं आपण पूजन करूया आपल्याकडे धन्वंतरी भगवान यांचा फोटो नसेल तर आपण नारायणाचा जो फोटो असतो भगवान विष्णूंचा त्याचं पूजन करा कारण भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारापैकीच एक आहेत प्रथम फोटोवरती थोडंसं फुलानं पाणी शिंपडावं ओम श्री धन्वंतरेनमहा स्नानम समर्पया मी त्यानंतर त्यांना गंध लावा चंदन लावावं अक्षता व्हाव्यात त्यांना फूल अर्पण करावं ओम श्री धन्वंतरेन महा गंधाक्षता पुष्पं मी अगदी याच पद्धतीनं माता लक्ष्मी स्वामींच्या फोटोचं पूजन करावं भगवान धन्वंतरी यांचं स्मरण करा ओम श्री धन्वंतरेन महा हा मंत्र अकरा वेळा म्हणावा तसंच या दिवशी मी धन्वंतरी मंत्र अपलोड करेल आपण सकाळी संध्याकाळी या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा धन्वंतरी पूजनानंतर माता लक्ष्मीच्या फोटोचं पूजन करा स्वामींच्या फोटोचं पूजन करावं या दिवशी धनाची पूजा करण्यात येते म्हणून आपल्याकडे असलेलं सोनं चांदी नोटा मौल्यवान वस्तू ज्या आपण पूजेत मांडल्या असतील त्यांना देखील गंधाक्षता फुलं अर्पण करावी ओम श्री महालक्ष्मी नमहा गंधाक्षता पुष्पं समर्पया मी आपल्या घरात असलेलं सप्तधान्य हे देखील धनच असतं म्हणून सप्तधान्याचं देखील पूजन या दिवशी केलं जातं पूजेमध्ये मांडलेल्या प्रत्येक धान्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची ओम श्री सप्तधान्योभ्यो नम पुष्पं समर्पयामि हरिद्राम कुमकुम च समर्पयामि सप्तधान्याचं पूजन केल्यानं वर्षभर आपल्या घरामध्ये भरभराट राहते समृद्धी राहते अन्नधान्याची कधीच कमतरता पडत नाही अशा रीतीनं शास्त्रोक्त मंत्रासह विधिवत आपण पूजा करा यानंतर संपूर्ण पूजेला धूप म्हणजेच अगरबत्तीनं ओवाळायचं ओम श्री लक्ष्मी कुबेर धन्वंतरे नम धूपम समर्पयामी दिव्यानो वाळावं शुद्ध तुपाच्या ओम श्री लक्ष्मी कुबेर धन्वंतरेन महा दीपम समर्पयामी त्यानंतर नैवेद्य दाखवायचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे गोड पदार्थाचा तांदळाची खीर जमल्यास अवश्य आपण नैवेद्य दाखवा त्याचप्रमाणे या दिवशी धणे आणि गोळ याचा नैवेद्य महत्त्वाचा मानला जातो या सर्व पदार्थांचा नैवेद्य दाखवावा ओम श्री लक्ष्मी कुबेर धन्वंतरेन महा नैवेद्यम समर्पयामी ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नमहा पूजेमध्ये नैवेद्य म्हणून ताजी फळं देखील मांडावी ओम श्री धन्वंतरे नमहा फलानी समर्पयामी यानंतर जोड जोडपानावरती हळकुंड सुपारी बदाम एखादं नाणं ठेवावं त्यावरती एक पळी पाणी सोडायचं ओम श्री लक्ष्मी कुबेर धन्वंतरे नमहा मुखवासार्थे पुष्प पुष दक्षिणाम समर्पयामी अशा रीतीनं विधिवत धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर आरती करावी कर्पूर आरती करायची मंत्रपुष्पांजली या दिवशी अवश्य म्हणावी कारण मंत्रपुष्पांजलीमध्ये भगवान कुबेर यांचं नामस्मरण केलं आहे स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे प्रदक्षिणा मारा या आणि कानीच पाणी जन्मांतरकृताने च विनश्यंती प्रदक्षिणा पदे पदे यानंतर सहकुटुंब सहपरिवार या संपूर्ण पूजेला नमस्कार करावा भगवान धन्वंतरी कुबेर भगवान माता लक्ष्मीचं स्मरण करावं त्यांना नमन करावं आणि आपल्या कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी यानंतर आपण करणार आहोत यमदीपदान यमदीपदान म्हणजे काय आपलं आपल्या कुटुंबाचं अपघात अकाली मृत्यू यापासून संरक्षण होण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमधर्माचं यमराजाचं स्मरण करून दक्षिण दिशेला मातीचा एक दिवा किंवा कणकेचा दिवा किंवा तेरा दिवे ठेवले जातात ज्यांची ज्योत दक्षिण दिशेकडे केली जाते आणि अशा पद्धतीनं दिवे प्रज्वलित करून दिव्यांचं पूजन करून यमधर्माची यमराजाची प्रार्थना केली जाते की हे यमराजा माझ्या कुटुंबाचं अकाली मृत्यू अपघाती मृत्यूपासून सदैव रक्षण कर हा विधी फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी केला जातो याला म्हणतात यमदीपदान यमदीपदान हा यमधर्माची प्रार्थना जरी आपण करत असलो तरी हा अत्यंत शुभ विधी आहे कुठलीही शंका भीती मनात न ठेवता प्रत्येकानं करावा स्त्री किंवा पुरुष कोणीही यमदीपदान करू शकतं हा विधी कधी करायचा धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी आपली धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर यमदीपदान करावं यमदीपदान कसं करावं यमदीपदानासाठी आपण मातीचा दिवा म्हणजेच पणती वापरू शकता किंवा कणकेचे दिवे देखील वापरू शकता कणिक घ्यावी त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी त्याचे दिवे करायचे एक दिवा ठेवू शकता किंवा तेरा दिवे ठेवले तर अतिउत्तम कुठलाही सजीव प्राणी असला त्याच्या शरीरामध्ये तेरा वायू कार्यरत असतात त्यामुळं त्याच्या शरीराचं चलनवलन चालू असतं यापैकी कुठलाही एक वायू दूषित झाला किंवा असंतुलित झाला तर त्या प्राण्याच्या शरीरामध्ये प्रकृतीमध्ये बिघाड होत असतो म्हणून तेरा वायूंचं प्रतीक म्हणून तेरा दिवे या दिवशी लावले जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं आपल्याला जर शक्य झालं कणकेचे तेरा दिवे बनवावेत किंवा तेरा पंत्या ठेवाव्यात नाही शक्य झालं एक दिवा ठेवावा आणि सोबत दोन मुटके आपल्याला करायचे आहेत आपल्या मुठीमध्ये थोडीशी कणिक घ्यायची आणि आपली मूठ आवळायची असे दोन मुटके आपल्याला या दिव्यांसोबत ठेवायचे असतात अशा पद्धतीनं दिवा किंवा दिवे आपण बनवून घ्यावेत तामण घ्यावं किंवा एखादा मोठं ताट घ्यावं त्यामध्ये हे सर्व दिवे ठेवायचे ची। दिव्याची जी ज्योत आहे त्याची जी दिशा आहे ती आपण दक्षिण दिशेकडे करा सर्व दिव्यांमध्ये तेल घालावं तेल आपण कुठलंही घालू शकता आणि जोडवात टाकावी कारण हा शुभविधी आहे एक वात ठेवू नका प्रत्येक दिव्यामध्ये जोडवात ठेवायची म्हणजेच दोन वाती एकत्र करून वात करायची आणि ती ठेवावी आपल्या देवघरासमोर आपण जी धनद्रयोदशीची पूजा मांडलेली असते त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे सर्व दिवे ठेवून द्या दिवे प्रज्वलित करू नका फक्त दिव्यांचं पूजन करावं म्हणजेच त्यांना हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची ओम श्री दीपदेवतायन महा हा मंत्र म्हणावा यानंतर हे सर्व दिवे ताटासहित म्हणजे तामन किंवा ताट आपण घेतला असेल त्यासहित आपल्या घराच्या बाहेर जायचं आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हे दिवे घेऊन जायचे आता आपण जर फ्लॅटमध्ये राहत असाल जागेची अडचण असते मी समजू शकतो आपण पार्किंगमध्ये दे देखील ठेवू शकता फक्त सर्व दिव्यांची जी ज्योत असते त्या ज्योतीची जी दिशा असते ती आपण दक्षिण दिशेकडे करावी ज्या ठिकाणी आपण दिवे ठेवणार असाल त्या जागेची पूजा करा त्या ठिकाणी हळद कुंकू अक्षता फुलं व्हावी कुंकुवानं स्वस्तिक काढावं त्यावरती हे दिव्यांचं ताट किंवा तामण ठेवून द्या दिव्यांची ज्योत दक्षिण दिशेकडील अशा पद्धतीने ठेवल्यानंतर दिवे प्रज्वलित करा ओम श्री दीपदेवताय महा हा मंत्र म्हणायचा दिव्याला नमस्कार करावा आणि दक्षिण दिशेला सहकुटुंब सहपरिवार हा जो विधी सुरू असेल त्यावेळेला आपल्या घरातील सर्व सदस्यांनी त्या ठिकाणी यावं दक्षिण दिशेला हात जोडावे यमधर्माची यमराजाची प्रार्थना करावी म्हणायचं हे यमराजा आम्ही सहकुटुंब सहपरिवार यमदीपदान करत आहेत माझं माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारच्या संकटांपासून अकाली मृत्यू अपघाती मृत्यूपासून सदैव रक्षण कर त्यांना दीर्घायुष्य दे अशी प्रार्थना यमराजाला करायची यमदीपदानाचा मंत्र म्हणावा मृत्युनापाशदंडाभ्या कालेन श्यामयासह त्रयोदशा त्रयोदशांदिपदानात सूरज प्रयता मम हा यमदीपदानाचा मंत्र म्हणावा धनत्रयोदशीच्या दिवशी मी मंत्र अपलोड करेल आपण हा मंत्र घरात लावून द्या सोबत म्हणण्याचा प्रयत्न करा अशा रीतीनं मंत्र पठन केल्यानंतर यमदेवतेचं दक्षिण दिशेला नमस्कार करून दर्शन घ्यायचं दिवे रात्रभर आपल्या घराच्या बाहेरच ठेवायचे वाऱ्याने शांत झाले हरकत नाही किंवा एखाद्या वेळेस काही प्राणी दिवे घेऊन जातात कुठलीही शंका भीती मनात आणायची नाही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये या दिव्यांचं विसर्जन करा किंवा निर्जन जागी किंवा ओसाड जागी हे दिवे जाऊन ठेवून द्यावे कुठलीही शंका भीती मनात न आणता अशा पद्धतीनं हा विधी करावा कारण हा शुभ विधी आहे वर्षातून एकदाच आपल्याला यमराजाची अशा पद्धतीनं प्रार्थना करायची असते तर अशा पद्धतीनं या दिवशी आपण धनत्रयोदशीची विधिवत पूजा करा धन्वंतरी मंत्र आणि यमदीपदान मंत्र दोन्ही मंत्र मी अपलोड करेल आपण ते ऐकून माझ्यासोबत पठण करा आता आपण बघूया या पूजेची पूजा कशी करायची कधी करायची धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा अशीच राहून द्यायची दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा साध्या पद्धतीनं करा संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा पूजेवरती अक्षता व्हाव्यात पुढील मंत्र म्हणावा या अंतुदेवगणा सर्वे पूजा मादाय वार्षिकी इष्टकाम प्रसिद्धर्थम पुनरागमनायच पुनरागमनायच यानंतर पूजा हलवली तरी चालेल कलशातील पाणी आपल्या घराच्या आजूबाजूला शिंपडावं घरातील सदस्यांवरती शिंपडावं नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा पूजेमध्ये कुठे सुपारी आपण वापरली असती सुपारी स्वच्छ करून दुसऱ्या पूजेसाठी आपण वापरू शकता सप्तधान्य आपल्या घरातील धान्यामध्ये मिसळून द्यावं बाकीचं जे निर्माल्य असेल फुलं असतील ते आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करा तर अशा पद्धतीनं आपण विधिवत धनत्रयोदशीची पूजा करा यमदीप दान करा धन्वंतरी पूजन कुबेर पूजन माता लक्ष्मीचं पूजन अशा पद्धतीने जर आपण विधिवत केलं वर्षभर आपल्या घरामध्ये नेहमीच चांगलं आरोग्य नांदेल सर्व गोष्टींची भरभराट राहील ही पूजा आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा याच पद्धतीनं आपण पूजा करणार आहात का नक्की सांगा शंका असतील विचारा चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लक्ष्मी भक्तांपर्यंत ही पूजा शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम श्री धन्वंतरे नमहा